श्री संत रोहिदास वाचनालय, मुक्काम पोस्ट कबनूर, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. आयोजक विष्णू चव्हाण यांच्या वाचनालयाच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त जय होलार सामाजिक सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्य पश्चिम महाराष्ट्र सहसचिव दयानंद जावीर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे हेमंत जावीर, जय होलार सामाजिक सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्य व समाज नेते व पश्चिम महाराष्ट्राचे संघटक, माहिती अधिकार पत्रकार संरक्षण महासंघ संघटक पश्चिम महाराष्ट्र, गोरख हातेकर, अखिल भारतीय होलार समाज कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष, संजय गेजगे, पश्चिम महाराष्ट्र नेते, संतोष हातेकर, शंकरराव केंबलकर, ज्येष्ठ लेखक कोल्हापूर. या कार्यक्रमांमध्ये संपूर्ण बॉडी फ्री चेकअप करण्यात आले. यामध्ये पुण्याचे आरोग्य सल्लागार जगन्नाथ पारसे, धनंजय पिसाळ यांचे योगदान लाभले. शंकरराव केंबलकर, लेखक हेमंत जावीर यांनी समाजातील घडामोडीबद्दल संविधानाच्या चौकटीत राहून मार्गदर्शन केले. समाजात सतत काम करणारे उमेश चावरे, जय होलार सामाजिक सेवाभावी संस्थेचे पश्चिम महाराष्ट्र सहसचिव दयानंद जावीर, भानुदास बल्लाळ यांना मान्यवरांच्या हस्ते रोहिदास पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. ज्येष्ठ लेखक शंकरराव केंबाळकर यांच्या ग्रामबंद्री या पुस्तकाचे प्रकाशन संत रोहिदास वाचनालय अध्यक्ष विष्णू चव्हाण, हेमंत जावीर यांच्या हस्ते करण्यात आले. सर्व उपस्थित व पदाधिकाऱ्यांचे जय होलार सामाजिक संस्थेचे पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष प्रशांत भाऊ खांडेकर यांनी आभार मानले. Bureau report, Lokrashtra news.